प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत निफाड तालुक्यातील धारणगाव येथील कामाख्या माता मंदिरात होम हवन व यज्ञ जाप करण्यात आला. भारतातील कामाख्या मातेचे हे दुसऱ्या क्रमांकाचे जागृत देवस्थान आहे. या निमित्ताने गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेकडो भाविक धार्मिक विधीसाठी एकत्र जमले होते. अग्नियज्ञात विविध वस्तू अर्पण करून गुरूंचे आशीर्वाद घेण्यात आले. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचा उत्सव मानला जातो. म्हणूनच शेकडो भाविकांनी गुरूंची पूजा करून त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला. तसेच महाराष्ट्राच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना देखील करण्यात आली. निसर्गाच्या सानिध्यात असणाऱ्या धारणगाव येथील प्रसिद्ध कामाख्या मंदिरात विशेष व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे दृश्य गौरव कृषी सेवा केंद्र गुळवंच यांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपले. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.